नमस्कार, Sheetal Recipes Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण इथं शंकरपाळ्या कशा करायच्या ते बघणार आहोत. आता आषाढ महिना पण चालू आहे, त्यामुळे तुमच्याकडं पण सुरू असतील शंकरपाळ्या वगैरे. तर आता आपण साहित्य पाहूया. इथे इथं तीन वाटी मैदा घेतला आहे. एक एक वाटी म्हणजे ह्या वाटीचं प्रमाण घेऊनच मी घेतलेलं आहे. ही वाटी दिसते तुम्हाला, इथे तूप आहे अर्ध्यालाही कमी. ह्या वाटीप्रमाणेच मी सगळं साम साहित्य घेतलेलं आहे. इथे आपल्याला एक कप वाटी पाणी लागेल, चिमूटभर मीठ टाकायचं आहे, अर्ध्याला आपल्याला तूप घ्यायचं आहे आणि एक वाटीला एक वाटी साखर घेतलेली आहे, पण मी थोडी जास्त घेतली आहे. थोडा गोडपणा येण्यासाठी पा साखर थोडी मी जास्त घेतली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. इथं मीठ सॉरी मीठ चवीनुसार घेतलेले, तूप घेतलेले आहे, मैदा घेतलेला आहे तीन वाटी. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं आपल्याला एक छोटं पातेलं घ्यायचं आहे, थोडं गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता पाणी घालायचं आहे, एक वाटी एक वाटी पाणी घालूया. आणि जास्त गरम करायचं नाही आहे पाणी, हे थोडंसंच पाणी गरम करायचं आहे. आणि एक वाटी साखर घेतलेली आहे, थोडी मी जास्त घेतली आहे. आता हे आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे, गॅस बारीकच करायचा आहे आणि हलवून घ्यायचं आहे छान. आणि आपल्याला इथे तूप घालायचं आहे, अर्धी वाटी तूप. आणि हे छान आपल्याला साखर विरघळेपर्यंत ठेवायचं आहे, गॅस बारीकच ठेवायचा आहे, उकळू द्यायचं नाही आहे. आता आपण साखर विरघळस्तवर वाट पाहूया, उकळी घ्यायची नाही आहे, असंच हलवायचं आहे गॅस बारीक करून. तूप आपलं जरा विरघळलं की लगेच खाली घ्यायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकताय मी अजिबात गॅस मोठा केलेला नाही आहे, बारीक गॅसवरच हे थोडं गरम करून घेतलं आहे. आपली साखर पण छान विरघळली आहे. आता मी बंद करणार आहे गॅस. इथं तुम्ही पाहू शकता हे तूप आणि साखर आणि पाण्याचं मिश्रण आपण तयार केलेलं आहे, गरम झालेलं आहे. आता मी हे एका डिशमध्ये ओतून घेते आहे पूर्ण. आणि चिमूटभर मीठ टाकायचं आहे आपल्याला, थोडंसंच टाकायचं आहे, जास्त नाही, चिमूटभर. आणि हे छान मिक्स करायचं आहे. तूप तूप तुम्ही कुठलं पण घेऊ शकता, गाईचं, म्हशीचं.
तर हे थोडं थंड होऊ द्या. इथं तुम्ही पाहू शकताय आपलं पाणी छान असं थोडं गरम झालेलं, हे सॉरी गार झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मैदा घालूया. जेवढा बसेल तेवढा मैदा घालायचा आहे. इथं तीन वाटी मैदा घेतला आहे. मिक्स करूया. आपल्याला अजून मैदा लागेल. हे छान मिक्स केलं आहे. अजून मी दोन वाट्या मैदा घातला, मला अजून मैदा लागणार आहे. अजून मी एक वाटी मैदा घेतला आहे. तर हे छान मिक्स करायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्यालाच मैदा तो हे करून घ्यायचा आहे पूर्ण, जेवढा मावेल तेवढा. आणि हे छान मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपला गोळा रेडी झालेला आहे. इथं मला साडेपाच वाट्या मैदा लागलेला आहे. साडेपाच सहा पण लागू शकतो जर तर तुम्ही समप्रमाणात सगळं घेतलं तर. समजा तुम्हाला जर जास्त करायच्या असतील तर तुम्ही तुमचं मैद्याचं प्रमाण जास्त होणार. इथं मला साडेपाच वाट्या मैदा लागलेला आहे. आता आपण लगेच करायला सुरुवात करूया. आता आपण शंकरपाळी करायला सुरुवात करूया. मी इथं एक असा गोळा घेतला आहे आणि तो छान आपल्याला लाटायचा आहे. लाटून घ्यायचा आहे चांगला, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळ पण नाही. ही अशी आपल्याला पोळी करून घ्यायची आहे, त्याची लाटून घ्यायचं आहे. हे काही भिजवायची गरज नाही, लगेच करायला घ्यायचं. आपण जर ठेवलं तर हे आपल्याला छान आता असं करून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पाहू शकताय मी इथं छान असे शंकरपाळीचं लाटून घेतलेलं आहे. आता आपण त्याचे हे करूया, शंकरपाळी पाडून घेऊया. असे स्क्वेअर घ्यायचे, या पद्धतीने करायचे आहेत. खूप छान होतात, तुम्ही पाहू शकताय. आपले जास्त जाडही नाही आणि जास्त पातळ पण नाही झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये. इकडं तेल पण तापायला ठेवलं आहे. आपण दुसरी पोळी लाटून घेऊया शंकरपाळी. आपली दुसरी पोळी लाटून झाली आहे. आता आपण शंकरपाळी करूया. हे असंच करायचं आहे.
तुम्ही इथं पाहू शकताय, मी इथं शंकरपाळी छान असे लाटून असे हे करून घेतलेलं आहे. आता काढून घेते. तेल पण मी इकडं तापायला ठेवलं आहे, तेल तापलेलं आहे. आता आपण त्याच्यात सोडूया शंकरपाळी. या पद्धतीने करायचं आहे, म्हणजे कसं आपल्या हातावर सुद्धा उडणार नाही. असं घालून घ्यायचं आहे पूर्ण आणि छान तळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला भाजणार सुद्धा नाही आणि छान होतील आपल्या शंकरपाळी. मस्त हलवून घेऊया. आता हे छान होऊ द्या आपलं. प्रमाण जर तुम्ही व्यवस्थित घेतलं शंकरपाळीचं तर अजिबात शंकरपाळ्या अशा जास्त फुटणार नाही वगैरे, त्यामुळे तुम्ही सगळं समप्रमाणात घ्या. तळून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्या शंकरपाळ्या अशा तळून घ्यायच्या आहेत. मी सगळ्या शंकरपाळ्या अशा तळून घेणार आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला या मस्त छान अशा शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत, गोल्डन ब्राऊन होस्तवर. या पद्धतीने आपल्या ह्या शंकरपाळ्या मस्त झालेल्या आहेत. आता मी छान सर्व करणार आहे. अशा प्रकारे मी इथे छान सर्व केलेला आहे. आपली शंकरपाळी, गोड शंकरपाळी आपली रेडी झालेली आहे. खूप छान होतात. तुम्ही सगळं समप्रमाणात घेतलं तर तुमच्या शंकरपाळ्या कधीच विरघळणार नाही. तुपाचं प्रमाण तुम्ही तूप कुठलं पण घेऊ शकता, गाईचं, म्हशीचं. अशा प्रकारे आपले गोड शंकरपाळी खूप छान होतात. तुम्ही पाहू शकता इथं लेअर पण खूप छान आलेले आहेत. पाहू शकता तुम्ही इथे खूप छान लेअर आलेत आणि जास्त पातळ पण करायच्या नाही आहेत, जरा जाडच ठेवायच्या आहेत. खूप छान झाल्या आहेत. आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.